संविधानिक नैतिकता हा अत्यंत महत्वाचा विषय आहे परंतु त्याकडे कोणतेही राजकीय नेते लक्ष देत नाहीये महाराष्ट्रामधली परिस्थिती ही दारक झालेली आहे असभ्य राजकारणाची परिसीमा बरेचदा गाठताना आपल्याला दिसतात आणि जे बदलापुरचं एन्काउंटर असेल जे पूर्णपणे बेकायदेशीर आहे त्याला मग भावनिक रंग देण्यात येतो सांगण्यात येते की जे एन्काउंटर झालं ते योग्यच आहे मुळात प्रश्न असा आहे की त्या दोन मुलींचा हा प्रश्न नव्हता संपूर्ण महाराष्ट्रातल्या मुलींना न्याय मिळण्यासाठी योग्य कायद्याच्या प्रक्रियेने त्या व्यक्तीवर केस चालवून त्या आरोपीला शिक्षा होण्याची गरज होती हीच आमची सुरुवातीपासून मागणी होता त्यामुळे ज्या काही राजकीय हेतूने स्वतःच्या प्रतिष्ठेसाठी बदलापूरचा एन्काउंटर घडवून आणण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये न्यायाच्या प्रक्रियेची हत्या झाली आहे हा आमचा महत्वाचा विषय या सगळ्या बाबत आपण पाहत असताना परवा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कोल्हापूरला उल्लेख केला की महाराष्ट्रामध्ये वोट जिया झालेला आहे अत्यंत चुकीच्या गोष्टींचा उल्लेख करून धर्मांध वातावरण पेटवणं धार्मिक ध्रुवीकरण करणं आणि समाजामध्ये विष फेरणं हे मंत्रिपदाची शपथ घेतलेल्या माणसांनी बोलणं अत्यंत वाईट आणि चुकीचं आहे त्यामुळे राज्य निवडणूक आयोगाला आम्ही नोटीस पाठवलेली आहे ये की येत्या महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीमध्ये जर दे, देवेंद्र फडणवीस त्यानंतर नरेंद्र मोदी आणि अमित शहा अशा प्रकारचे कोणते वोट सारखे वक्तव्य करतील तर त्यांच्यावर आयोगाने कारवाई केली पाहिजे धर्माचा वापर करून निवडणुकीमध्ये मत मागणं किंवा धर्मामध्ये दुभंग तयार करणं हे अत्यंत चुकीचं आहे असं मला वाटते ही लोकशाही जी आहे ही निर्बुद्ध अशा प्रकारच्या हुकुमशाही विरुद्ध आणि लोकशाहीची लढाई ही असणार आहे त्यामुळे लोक विरुद्ध जे हिंसक राजकीय नेते आहेत राजकीय पक्ष आहेत त्यांच्या विरुद्धची लढाई आहे आणि त्यामुळे निर्भय बनो तर हे सुद्धा आम्ही वारंवार आता सांगण्याचा प्रयत्न करतोय की आमचा महाविकास आघाडीला सुद्धा सशक्त पाठिंबा आहे की त्यांनी निवडून आल्यावर कारण ते निवडून येणार असं आम्हाला स्पष्टपणे दिसत आहे महाविकास आघाडी यानंतर सत्तेत येणार आणि त्यामुळे त्यांनी निवडून आल्यावर लोकांसाठी जनतेसाठी महाराष्ट्रातल्या नागरिकांच्या विकासासाठी काय कामं करणार हे त्यांनी आम्हाला वचन दिलं पाहिजे विशेषतः शिक्षण आरोग्य हवा पाणी या सगळ्या संदर्भात कृषी कृषीचे भाव या सगळ्या संदर्भात प्राधान्याने त्यांनी काय काम करायचं हे आम्हाला सांगितलं पाहिजे ही आमची अट आहे त्यांना पाठिंबा देत असताना आणि त्यामुळे लोकशाही मजबूत होण्यासाठी सगळ्या नागरिकांनी लोकशाहीच्या येणाऱ्या उत्सवात सहभागी व्हावं मोठ्या प्रमाणात मतदान करावं मतदान करताना आपली सतत विवेक बुद्धी जागृत ठेवावी कोणत्याही धर्माच्या नावाने नाही कोणत्याही राजकीय पक्षाच्या नावाने कोणत्याही झेंड्याच्या खाली नाही तर आपल्याला विवेक बुद्धी जागृत ठेवून मतदान करायचं आहे असं वाटत आहे नदी आणि महाराष्ट्रामध्ये ज्यांना आपण देवीचं स्वरूप दिलेलं आहे त्या तीन गोष्टींची अवहेलना सातत्याने होताना दिसते ज्याच्यामध्ये आपण नद्यांना देवत्व दिलेलं आहे पण नदीचं कोणती काळजी घेतली जात नाही स्त्रियांना देवत्व दिलेलं आहे पण स्त्रियांच्या केवळ सुरक्षेबद्दल बोललं जाते सन्मानाबद्दल कोणी बोलत नाही आणि गायींबद्दल आपण अत्यंत अस असहिष्णू आहोत असं माझं स्पष्ट मत आहे गायींच्या नावाने राजकारण केलं जात आहे महाराष्ट्रामध्ये आजही साधारणतः ऐंशी हजार ते एक लाख मुलं केवळ कुपोषणामुळे मरतात हे वास्तव आहे परंतु गायींच्या राजकारणाच्या नावासाठी गायींचं राजकारण करण्यासाठी पन्नास रुपये दररोज गायीला भत्ता द्यायचा गायीसाठी द्यायचा अशा प्रकारची जी घोषणा करण्यात आली आहे ही असंवेदनशील आहे असं मला वाटते गायींसाठी तीस रुपये भत्ता हा आहेच आधीपासून त्याच्यामध्ये वीस रुपयाची परत वाढ करण्याची गरज नाही त्यापेक्षा माणसांचे मुलं मरत आहेत लहान मुलं कुपोषणामुळे मरत आहेत त्यांच्यासाठी सरकारने प्राधान्यक्रमाने पैसा खर्च करण्याची गरज आहे